तुम्ही चांगलं वागा नाही तर वाईट वागा. चांगलं वागले तरी मायबापाचं नाव निघतं, वाईट वागले तरी मायबापाचंच नाव निघतं. पण चांगल्या पोराच्या मायबापाचं नाव चांगलंच निघतं आणि वांगल्याचं नाव वांगलंच निघतं. पा जग रामालाही ओळखतं आणि जग रावणालाही ओळखतं, बरोबर आहे ना? पण रामप्रभूचं नाव चांगल्याच्या यादीमध्ये आणि रावणाचं नाव वाईटाच्या यादीमध्ये. लोक कृष्णालाही ओळखतात आणि कंसालाही ओळखतात, पण कृष्ण परमात्म्याची चर्चा चांगली होती आणि कंसाची चर्चा वाईट होती. चांगले वागाल तरी नाव मायबापाचं आहे, वाईट वागाल तरी नाव मायबापाचं आहे. उदाहरणार्थ एखाद्याचा पोरगा जर पिऊन पडत असेल, पिऊनही पण पित असेल, पडूनही पण पडत असेल आणि लोळूनही पण लोळत असेल, कुठं? गटारीत. <laughs> हा तेच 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 म्हणायचं मला. गटारीत लोळत असेल तर लोक म्हणतात कोणाचंही होय, त्याला पालथं असतं ते उलथं करतात. अरे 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 नाव याचं माऊली, बाप चांगला भजनी, बाप चांगला पारमार्थिक, वारकरी, काय बापाच्या पोटी जन्माला आलं हे आणि असं निघालं पिदड. हे झालं नसतं तर परवडलं असतं. कोणाचं पोरगं होते? गावातले आमके आमके बाबा आहेत ना, आमक्याचं पोरगं आहे. वाईट वागा तुम्ही, बापाचं नाव पुढे येतं. चांगले वागाल, बापाचं नाव चांगलं निघतं. उदाहरणार्थ एखाद्या गरीब कोणी मायबापाच्या कष्टाचं चीज झालं, बाप लोकाच्या घरी साल महिने घालत असेल, आई लोकाच्या घरचे भांडे घासत घासत असेल, कपडे धुत असेल, दोन दोन किलोमीटरवरती माय लेकरू शिकतंय म्हणून दुसऱ्याच्या शेतात खुरपायला जात असेल, कापूस वेचायला जात असेल, पायात चप्पल घालायला त्याला भेटत नसेल, पण पै न पै माईनं जोडला, बापाने एक एक रुपया जोडला आणि पोराचं शिक्षण केलं. पोरगं M P S C U P S C करते, सोलापूरला स्पर्धा परीक्षा देते आणि बाप मानी माई इकडं उन्हात राब राब राबतायत, पण कष्टाचं चीज झालं माईबापाच्या. पोरगं स्पर्धा परीक्षेत पास झालं, कोणी तलाठी झालं, कोणी ग्रामसेवक झालं, कोणी नायब तहसीलदार, कोणी तहसीलदार झालं, कोणी I P S, कोणी पी एस आय, कोणी जिल्हाधिकारी, कलेक्टर झालं. आणि जॉबला लागल्यापासून तुमचं गावात येणंच झालं नाही आणि गावात एवढा मोठा उत्सव आहे म्हणून हनुमंतरायाच्या या यात्रा महोत्सवाचं आमंत्रण सगळ्या गावकऱ्यांनी मिळून या गावच्या क्लास वन क्लास टू झालेल्या ऑफिसरला दिलं, मुलगा असेल मुलगी असेल. आणि पहिल्यांदा त्यांना गावात यायचंय, गावाच्या सप्ताहाला, उत्सवाला. समजा शनिवार रविवार सुट्टी म्हणून एवढ्या रात्री कीर्तन रंगात आलं आणि दहा वाजता तुमच्या गावच्या त्या I P एसचं पी एस आयचं आग आगमन झालं. दिव्याच्या गाडीत तो मुलगा ती बसून मुलगी बसून आली. दिव्याची गाडी आली आणि गाडी इथं येऊन थांबली. तर तुम्ही इकडं पाहताल आणि कीर्तन ऐकताल का? तुम्ही सगळेजण पाठीमागे पाहताल आणि चर्चा करताल. तुमच्यातले इकडं बसलेले हे सप्ताह कमिटी आहे ना, मागे पळत पळत जातील. त्यापैकी कोणी पळत जाईल, कोणीतरी दरवाजाचा दरवाजाची द गाडीचा दरवाजा उघडेल, तो साहेब ती मॅडम गाडीतून असे पावलं हळूवार पावलं टाकत खाली उतरतील. तुम्ही सगळेजण सन्मानाने वीस पंचवीस जण त्या मॅडमला त्या सरला इकडे घेऊन येताल आणि तुमच्यापैकी इथं बसलेले सगळेजण तुम्ही पाठीमागे पाहताल. आणि ज्यावेळी तुमच्या गावच्या भूमिपुत्राचं आगमन होईल ना त्यावेळी सगळेजण तुम्ही हातवरती करताल आणि त्या गावच्या भूमिपुत्रासाठी भूमिकन्यासाठी जोरजोरात टाळ्या वाजवताल. त्यापैकी तुमच्यात बसलेले इकडं कोणीतरी बोट दाखवेल. आईचं सगळं आयुष्य लोकाची इथं काम करण्यात गेलं, लोकाचे भांडे घासण्यात, कपडे धुण्यात, लोकाच्या शेतात खुरपण्यात. बाईला एक एक वाजायचा, पोटाला भाकर भेटत नव्हती. अंगावर साडी होती, त्याला ठिगळं लावले महिने, पण लेकीच्या शिक्षणासाठी फाटक्या साड्या घातल्या, लोकांच्या जुन्या साड्या घातल्या, पण लेकीला शिकवलं. पहा ना, ती आलेल्या मॅडम आहेत ना, त्या कोपऱ्यात बसलेल्या, पदर घेतलेल्या, मोठं कुंकू लावलेली जी बाई दिसते ना, आलेल्या मॅडम त्या म्हातारीची पोरगी, आणि कोपऱ्यात बसलेल्या ज्या बाई आहेत ना त्या मॅडमच्या आई आहेत. इकडं तुमच्यापैकी कोणीतरी असं बोर्ड दाखवेल. बापाचं अख्खं आयुष्य लोकाची मजुरी करण्यात गेलं. बसायला पोतं नव्हतं हो बापाला, सायकल नव्हती साधी, पण पहा ना पोरगं दिव्याच्या गाडीत बसून आलंय. ते कोपऱ्यात बसलेले, टोपी घातलेले, चष्मा लावलेले जे काका आहेत ना, ते आलेल्या साहेबाचे वडील आहेत. आणि आलेले जे साहेब आहेत ना, त्या कोपऱ्यात बसलेले काका आहेत ना, त्यांचा तो मुलगा आहे. इकडं काही महिला आईकडे बोट दाखवतील, इकडं काही पुरुष त्या बापाकडे बोट दाखवतील, सगळेजण बापाकडे पाहतील, म्हणते ना आणलं पोरग यांचंय. त्या क्षणाला अख्खं गाव तुमच्या लेकराचं कौतुक करेल. त्यावेळी इकडं बसलेल्या बापाच्या डोळ्यात घळघळ घळघळ अश्रू वाहतील. इकडं बसलेल्या आई वाहणाऱ्या अश्रूला दाबण्यासाठी स्वतःचा पदर घेईल, डोळ्याला लावेल, लेकराला डोळे भरून पाहिल, आईचं छाती भरून येईल. इकडं बापाची कॉलर टाईट होईल, बापाचं अंतःकरण भरून येईल. त्या क्षणाला आईला आणि बापाला जो झालेला आनंद असेल ना, मला असं वाटतं जगातल्या आत्तापर्यंत मिळवलेल्या सगळ्या डिग्र्या एका बाजूला आणि आई बापाच्या डोळ्यातलं चेहऱ्यावरचं समाधान एका बाजूला. जगातल्या हजारो डिग्र्या मिळून माय बापाच्या कष्टाची आणि माय बापाच्या आशीर्वादाची बरोबरी कधीच करू शकत नाहीत. पा ज्यावेळी तुम्ही येताल ना, येताल तुम्ही, टाळ्या तुमच्यासाठी होतील, पण सगळेजण मिळून मात्र तुमच्या आई वडिलाचं कौतुक करतील.
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, ओ फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी, ओ फळे रसाळ गोमटी, गोमटी.
शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, म्हणून धन्य माता आणि पिता, धन्यता मायबापांना दिली. इथं बसलेल्या माझ्या सगळ्या ताईंनो, दिदींनो, इकडं माझ्या सगळ्या बंधूंनो, ज्यावेळी बापाची चप्पल तुमच्या पायाला येऊ लागते, तुम्हाला आणि पप्पाला एकच चप्पल लागते. ज्यावेळी तुम बापाचा शर्ट तुम्हाला येऊ लागतो त्या दिवशीपासून बाप तुम्हाला जास्त बोलत नाही, ओरडत नाही, रागवत नाही, शिव्या देत नाही. बाप कमी बोलतो तुमच्याशी. म्हणजे याचा अर्थ नाही बापाला आपल्याशी काही बोलायचं नसतं. त्यावेळी बापाच्या डोळ्याची भाषा माझ्या दादानं तुम्हाला कळाली पाहिजे. माझं बोलणं प्राथमिक आहे, मला कळतंय, पण फार गरजेचं आहे. बऱ्याचदा अतिपरिचयात अवज्ञा असते. जी गोष्ट सामान्य वाटते तिचं महत्त्व आपल्याला कळत नाही. बाप बोलत नाही त्यावेळी त्या क्षणाला तुम्हाला बापाच्या डोळ्याची भाषा कळाली पाहिजे. आणि इथं बसलेल्या माझ्या सगळ्या दिदींनो, ज्यावेळी तुम्ही आठवी नववी दहावीला जातात त्या क्षणापासून आई तुम्हाला जास्त ओरडत नाही, शेजारनी देखत तुम्हाला हानीत नाही, मारीत नाही, तुम्हाला रागवत नाही, आडवी चलत नाही, तुम्हाला ती हसत खेळत मैत्रिणीसारखी वागवते. याचा अर्थ आईला काही बोलायचं नसतं असा असं नाही. आपण चुकलो तर आईला बोलायचं नसतं असं नाही. चुकण्याआधी आईच्या अंतःकरणातलं स्वप्न तुम्हाला मला कळालं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं की बापाचं प्रेम फक्त यांच्यावरच असतं असं नाही, तुमच्यावरही प्रेम असतं बापाचं. बापाचं प्रेम तुमच्यावरही असतं आणि आमच्यावरही असतं, आणि तुमचंही प्रेम बापावर असतं आणि आमचंही प्रेम बापावर असतं. पण आम्हाला व्यक्त होता येतं, पुरुषाला व्यक्त होता येत नाही. आम्ही मनकवडे आहेत ना, मुलगी मनकवडी असते, तिला प्रेम दाखवता येतं, त्या पोराला प्रेम दाखवता येत नाही, त्याचंही प्रेम बापावर असतं. पण तुमच्यापेक्षा एक तिळभर का होईना बापाचं प्रेम आमच्यावरती असतं, पोरीवरती असतं, लेकीवरती असतं. मुलाने एखादी गोष्ट मागितली तर बाप म्हणतो आज देतो, उद्या देतो, परवा देतो, चार दिवसांनी बाप उशिरा घेऊन देतो पोराला ती गोष्ट. पण पोरीनं शब्द टाकला की बापाची ती गोष्ट बाप लगेच हजर करतो. पोरीनं शब्द टाकावा आणि तिचे वडील तिला घेऊन लगेच दुकानात घेऊन जातात, काय घ्यायचंय तुला एकदाच घेऊन टाक. पोरीने गोष्ट मागावी आणि बापाने आणून द्यावी, कारण बापाने खोनगाठ बांधलेली असते मनाशी, मी सगळं कमवलेलं याच्यासाठी ठेवायचंय मला, पण माझं लेकरू माझ्या घरी आहे कुठपर्यंत, अठरा एकोणावीस वीस बावीस वर्षापर्यंत. आणि विनंती असेल माझी दादांनो, प्रत्येक पोरीच्या भाग्यात बाप असतो, पण प्रत्येक बापाच्या भाग्यात मुलगी असतेच असं नाही. मुलगी असं फुले जे प्रत्येक बागेमध्ये उमलत नाही. भाग्यवान आहे तो बाप ज्याच्या घरात पोरगी. बोलू गोड वाक्य, पोरगी नसेल तर घराला घरपण नाही, पोरगी अंगणात खेळायला नसेल तर अंगणाचं सार्थकच नाही, पोरगी सणाला नसेल सण सण म्हणून वाटत नाही, पोरगी उत्सवात नसेल उत्सव उत्सव म्हणून वाटत नाही, लग्नकार्य असेल घरात आणि पोरगी मिरवायला नसेल कलवरी म्हणून ते लग्न लग्न म्हणून वाटत नाही. या पलीकडे जाऊन बोलू, मायबाप मेले तर रडायला सुद्धा पोरी लागतात, पोरगी रडल्याशिवाय मायबापाची अंत्ययात्रा सुद्धा साजरी होत नाही. विठ्ठल. रात्रभर बापाचं प्रेत ठेवलेलं असतं, शेजारी पाजारी गोळा होतात, लोक डोळ्याला पदर लावतात, पण ज्यावेळी इकडून सूर्य उगवतो, इकडून सूर्य उगवतो आणि जशी पोरगी लांब दिलेली असते तिची गाडी जशी गावापर्यंत येते ना, तिला फक्त सांगितलेलं असतं तुझे वडील आजारी आहेत म्हणून आणि तुझी आठवण काढतायत.
पोरीची गाडी ज्यावेळी गावात येते आणि गल्लीतली गर्दी तिला दिसते ना, पोरगी गाडीतून खाली उतरते आणि दारात आले पाय दारातली ज्यावेळी गर्दी पाहते त्यावेळी त्या बापाची पोरगी मोठ्याने हंबरडा फोडते, दादा तुमची बाहुली आली हो दादा, एकदा माझ्याकडे डोळे उघडे पहा ना हो दादा, मला ताट्यात घेतल्याशिवाय तुम्ही कधी जेवले नाही हो, मला घ्यायला तुम्ही बस स्टँडवरती यायचे दादा, मी येणार असं कळतास एक तासापासून आधी माझा बाप अंगणामध्ये फिरत होता. ज्यावेळी बापाचं प्रेत आडवं पडलेलं पाहते ना, ती पोरगी धावत पळत जाते आणि बापाच्या छातीवर पडून मुसमुसून रडते. ज्यावेळी पोरगी टाहू फोडते ना, तो आक्रोश अख्ख्या गावात घुमलेला असतो. त्यावेळी गावातल्या लोकांना कळतं, ताई आली बरं, अण्णांची पोरगी आली बरं, आता प्रेत ठेवणार नाही, आता आपल्याला जावं लागेल, आता जास्त वेळ ठेवणार नाही. रडून रडून जर तिने डोळे पांढरे केले, आता कशाला ठेवतील जास्त वेळ. पोरगी नव्हती तोपर्यंत आक्रोश नव्हता, पण ज्यावेळी लेक येते ना बाप मेल्याच्या नंतर, त्यावेळी तो आक्रोश सगळ्या गावाला शांत करणारा असतो. त्यावेळी गावाला कळालं, गावाला कळतं की पोरगी आली म्हणून. पोरगी रडायला नसेल ना तर मायबापाची अंत्ययात्रा सुद्धा साजरी होत नाही दादांनो. बापाने मनाशी खुणगाट बसणे बांधलेली असते. आणि माझी विनंती असेल, जोपर्यंत तुमची पोरगी घरी आहे ना, तुमच्या घरी, तोपर्यंत तुमची आईपत आहे ना, ती मागत असेल ती प्रत्येक गोष्ट तिला पुरवा, आणि ती म्हणत असेल ना तो प्रत्येक हट्ट तिला पुरवा. तुमच्या ऐपतीत आणि तुमच्या गरिबीत जे जे तुम्हाला करता येईल तिच्यासाठी ते ते करा. कारण दादांनो, आज तुमच्याकडे पैसा नाही, उद्या तुमच्याकडे पैसा येईल, पण तिचं बालपण तुम्हाला पैशाने विकत नाही घेता येणार. जोपर्यंत ती आपल्या घरी बापाने मनाशी खुणगाट बांधलेली असते, चार दिवस येना चिमणीसारखी थुई थुई नाचेल आणि अंगावरती चार अक्षदा पडल्या ना चिमणीसारखी भुरकून उडून जाईल. मग जा तुम्ही तिच्या घरी, तुम्ही ताटात घेतल्याशिवाय तिला जेवत नाही. दररोज बाप पोरीला मांडीवरती घेऊन बसतो, बाळा आज तुला कोणी काही बोललं तर नाही ना, आज शाळेत अभ्यास चांगला झाला ना, आज घरातलं कोणी काही तुला बोललं तर नाही ना. ज्यावेळी तुम्ही तिच्या सासरी तिला बोलायला जातात, तिला भेटायला जाताल ना, त्यावेळी कोणीतरी चहाचा कप घेऊन हॉलमध्ये येईल, तुम्ही चहाचा घोट घेताल आणि तुम्ही सारखं पाहताल, अजून कसं येईना माझं लेकरू, माझा काळजाचा तुकडा अजून कसा येईना. तुम्ही बराच वेळ वाट पाहताल, तुमच्या चहातला कपातला चहा संपेल. तुम्ही हॉलमध्ये बसलेले असाल आणि तुमच्या काळजाचा तुकडा किचनच्या खिडकीतून तुम्हाला असा डोकावून आशेने पाहिल, तुमच्याकडे पाहिल ती, पण पुढे येण्याची हिंमत होणार नाही तिची, कारण सासरच्या काही मर्यादा आडव्या असतात. अरे तुम्ही आत्तापर्यंत जिला काळजाचा तुकडा म्हणून मांडीवर घेऊन बसायचे, लेक लग्नाला आली जगासाठी ती मोगळी हो मोठी होते, मायबापासाठी लेकरं कधीच मोठे होत नाही दादांनो.
तुम्ही जिला आतापर्यंत जिला ताटात जिला घास हाताने भरवलात, पण सासरी गेल्याच्या नंतर ज्यावेळी ती दुसऱ्याच्या परक्याचं धन होते ना, त्यावेळी तुम्ही हॉलमध्ये बसलेले असताल. हॉलमधून बाप किचनकडे पाहतो आणि किचनमधली पोरगी हॉलकडे पाहते. नंतर पैसा येतो तुमच्याकडे, पण तिचं बालपण आपल्याला विकत घेता येत नाही. म्हणून बसलेल्या इथं प्रत्येक माझ्या भगिनीला माझी विनंती असेल, आपण जन्माला आलो ना त्या क्षणापासून बापाच्या अंतकरणात दोन चिंता होत्या. एक पोरीचं शिक्षण आणि दुसरं पोरीचं लग्न. आईपत नसताना बाप पोरीच्या शिक्षणासाठी खर्च करतो. पोरगी हुशार असेल तर, कार्टी हुशार निघाली बरं, अख्खं आयुष्य पणाला लावीन, पण पोरीला साहेबी, पोरीला मॅडमच करील. चार चाकी गाडीत बसून आपली पोरगी या झोपडीच्या पुढं आली पाहिजे, झोपडीत चार चाकी गाडी आली पाहिजे, बापाचं स्वप्न असतं. आई पत नसताना बाप पोरीच्या लग्नात खर्च करतो. किती स्वप्न असतात रे त्या बापाची. तुम्हाला काय वाटतं, ज्या दिवशी पोरीचं लग्न होतं ना, एका वर्षाच्या आत बापाचे सगळे केस पांढरे होतात. चाळीस वर्षाचा बाप पहिल्या पोरीच्या लग्नात एक वर्षानंतर पन्नास साठ वर्षाच्या म्हाताऱ्यासारखा दिसतो का? माझ्या पोरीचं लग्न करून दिलं पण तिचं चांगलं तर होईल ना, ही चिंता बापाला असते. इथं बसलेले माझे सगळे माझ्या वडिलांसारखे, कोणी भावासारखे, कोणी आजोबासारखे. तुमचे केस पांढरे झाले, ऊन आणि नाही झाले, घरच्याची चिंता करता करता तुमचे सगळे केस पांढरे झालेले आहेत. असं लग्न करीन, असा मंडप देईल, असा जावई पाहिन, घोडा आणीन बसायला. पाच खेड्यातल्या लोकांनी आवाक होऊन पाहिलं पाहिजे असं पोरीचं लग्न करायचंय. पोरीच्या लग्नात सकाळपासून बाप फेटा घालून मिरतो, बापाच्या डोळ्यात पाणी येत नाही. पण ज्या क्षणाला कन्यादानाची वेळ येते ना, वाजवा वाजवा, कन्यादानाची वेळ येते ना, बाप पोरीचा हात घेतो आणि जावयाच्या हातात देतो ना, त्या क्षणाला बापाचं काळीज तुटल्यासारखं होतं. त्या क्षणाला बापाच्या अश्रूचा बांध फुटतो आणि मुलासारख्या वयाच्या जावयासमोर बाप विनवणी करतो, जावई काळजाचा तुकडा आहे बरं का, याला चांगलं जपा. हिनं कधी घरातलं काम केलं नाही, कॉलेजमधून काढली, लग्नाच्या मांडवात आणून मांडली. काही गोष्टी चुकतील पण पदरात घ्या. हिला सारखी चांगली कपडे लागतात, आरशा पुढं असते नेहमी. कधी नाही तुम्हाला हिच्या पटल्या गोष्टी तर ओरडू नका हिला. लवकर उठायची सवय नाही, कधी उशिरा उठली ना तर मोठ्याने ओरडू नका तिला. मोठ्याने बोललेलं जमत नाही, डचकती आणि रडायला लागती. बोलायला फटकडे पण मानाने चांगली. या जगात दोन निर्लज्ज प्राणी आहेत पा, एक कर्ज घेणारा आणि दुसरा पोरीचा बाप. निर्लज्ज प्राणी. लाखांनी शिव्या दिल्या तरी कर्जदाराच्या दारात खाली मान झुकून पैशासाठी जावंच लागतं. गरजवंताला अक्कल नसते. आणि किती वाईट वागले माणसं, किती अपमान केला तरी सुद्धा लायकी नसलेल्या माणसाच्या दारात त्याला झुकावं लागतं का? काळजाचा तुकडा लोकाच्या पदरात दिलेला असतो. बाप होणं सोपं नाही माझ्या दादांनो, आई होणं सोपं आहे रे, बाप होणं फार कठीण आहे. माई बाप बाजू नको ना, बाप होणं फार कठीण आहे. बाप कळतो त्या दिवशी ज्या दिवशी आपण बाप झालेलो असतो. बाप कळण्यासाठी बापच व्हावं लागतं.
लहानपणीपासून बाप पोरीच्या लग्नाची स्वप्न पाहतो. मला इमानदारीनं सांगा तुम्ही, माझी भाषा कळते ना तुम्हाला? पोरीच्या लग्नाचे स्वप्न पाहायचा अधिकार आपल्या बापाला नाही का हो? बापाला लेकराची स्वप्न, लेकराच्या लग्नाची स्वप्न पाहायचा अधिकार आहे. आणि इथं बसलेल्या बिना लग्नाची जेवढी मुलं मुली, आपलं कर्तव्य आपण मायबापाची स्वप्न पूर्ण केली पाहिजेत. पण माझ्या दादांनो, त्याची स्वप्न पूर्ण करण्याच्या त्याच्या स्वप्नाचा गळा दाबून ती पोरगी जर भंगारवाल्याच्या मागं लागून पळून जाऊन लग्न करीत असेल तर बापाने हे स्वप्न कोणाच्या जीवावर पूर्ण करायचे? बापाचे स्वप्न कोण कोण पूर्ण करणार? एक दाखवा एखादी पोरगी तुम्हाला कलेक्टर संघ पळून गेली एखादी, हा एखादी पोरगी पी एस आय संघ पळून गेली, एखादी प्राध्यापकासंघ, शिक्षकासंघ, काय भंगार माल असतो त्याचा. सिगरेट वाढणारे, बोकड्यावनी केस वाढलेले, शर्टाच्या गुंड्या खालीवर. अरे चॉईस तर काही चांगली असाव का नाही? मग आम्ही मान्य करू तुम्ही प्रेमविवाह करायला हरकत नाही, पण चॉईस क्वालिटीची असेल तर बापच लग्न करून देईल ना त्या पोरीचं. आवडला एखादा बापाला सांगून पहा. आणि दुसरी गोष्ट, प्रेम विवाह करायचे असतील तर निदान जातीपातीतले तरी पोरं पहा. जातीच्या बाहेर जाऊन सगळ्या कुळाला बट्टा लावून असा प्रेमविवाह तुम्हाला मान्य असेल, शासनाला मान्य असेल, पण तो शास्त्राला आणि पाहुण्या रावळ्याला, समाजाला कधीच मान्य नसणार आहे. आणि दुसरी गोष्ट, माझी सरकारकडे एक विनंती, म्हणजे लहानाचं मोठं मायबापानी करायचं, खाऊ पिऊ मायबापानी घालायचं, पोटाला चिमटे मायबापानी द्यायचे, रक्ताचं पाणी मायबापानी करायचं. आणि अठरा वर्षाची पोरगी झाली तर सरकार म्हणतं मायबापाचा लेकरावर काहीच हक्क हक्क नाही. सरकारच येड्या येड्या खोपडीचं नाही का? मग सरकारच येड्या डोक्याचं नाही का? तुम्ही कायदेच असे करतायत जिथं जो कसंही वागायला मोकळा आहे. मायबापांनी कष्ट करायचे, मायबापांनी लहान मोठं करायचं, त्यांना शिकवायचं, त्यांना प्रत्येक गोष्ट पुरवायची. आणि अठरा वर्षाची झाली ती पोरगी तर निर्णय घ्यायला ती मोकळी. ती कोणत्याही जातीचा पाहती, कसाही भंगार पाहती, त्याच्या संग पळून जाती. मुंबई पुण्याला पळून गेले का आपण ते पकडून आणायचे, पोलीस स्टेशनला ते जाणार. आणि सरळ सरळ ज्यांनी गरिबीत जन्माला घातलं, ज्यांनी खस्ता खाल्ल्या, त्या मायबाप समोर आहे, तिकडं पोलीस समोर आहे, ती पोरगी सरळ म्हणती मी मायबापाला ओळखीतच नाही, हे माझे आई वडीलच नाहीत आणि यांच्यापासून मला धोका आहे. काय वाटत असेल अवस्था? हे ज्याच्यावरती वेळ आली ना त्यांना विचारा दादांनो, कुठंतरी सरकारच्या कायद्यात दुरुस्ती होणं गरजेचं आहे. सरकारने जर कायदा केला ना की मायबापाची संमती असल्याशिवाय पोरगी लग्न करू शकत नाही, ज्या दिवशी हा कायदा समाजात पारित होईल त्या दिवशी कोणतीच पोरगी मायबापाच्या विरोधात पळून जाऊन लग्न करण्याचं ठोस पाऊल कधीच उचलणार नाही. कायदा होणं गरजेचं आहे.
ज्यांनी आपल्यासाठी आयुष्याचं समर्पण केलं. म्हणून धन्य माता, नंतर पिता, तयाची धन्यता माईबापांना दिली, पण अगोदर धन्यता मातेला दिली, नंतर धन्यता पित्याला दिली. कारण संतांचं सगळं वाङ्मय हे शास्त्राला धरुणी. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव, जळती दोषाचे डोंगर, शुद्ध होती नारी.
यारे यारे लहान थोर, यारे यारे लहान थोर,
वा वा,
याती भलत्या नारी नर, याती भलत्या नारी नर. हे करावा विचार, करावा विचार,
आवाज द्या
नलगे चिंता कवनासी, नलगे चिंता कवनासी.
थोडं वर घ्या ना, थोडं वर घ्या ना.
यारे यारे लहान थोर, यारे यारे लहान थोर, यारे यारे लहान थोर, यारे यारे लहान थोर.
यारे यारे लहान थोर,
या त्या भलत्या नारी नर,
करावा विचार, नलगे चिंता कबनासी. हा हा,
याती भलत्या नारी नर, कमलाची कमलाची.
या यारे यारे लहान थोर, याती भलत्या नारी, नंतर नर सांगितलं. कोणी असं म्हणतं की मी शंकर भीमाला जाऊन आलो? शंकर भीमा बोला ना लहुळ, भीमा शंकर, सागर गंगा, गंगा सागर, श्याम राधा, राम सीताराम, राम सीता, सीतारामच आहे. जेवढे जगात कृष्ण भक्त आहे ते एकमेकांना भेटले की जय श्रीकृष्ण म्हणतात. पण या भगवान परमात्म्याची लीलाभूमी असणारी वृंदावन क्षेत्रामध्ये जेवढे कृष्ण भक्त आहे ना ते एकमेकांना वृंदावन का कण कण बोले जय जय राधे श्याम, वृंदावन का कण कण बोले जय जय राधे श्याम, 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 जय जय राधे श्याम.
जय जय राधे श्याम, जय जय राधे
एकदा मोकळ्या मनानं मोठ्या प्रेमानं हातवरती घ्या सर्वजण, हातवरती घ्या सगळे, आजूचे बाजूचे, अंधारातले उजेडातले, सगळ्यांनी घेतले का? छान घ्या हातवरती. जो हात वरती घेणार नाही त्याला मारुतीराय पाहून घेईन बुवा. टाळकरी आणि वादक सोडून हा सगळे छान घ्या. कॅमेरामन जरा फोकस करो आणि तुम्ही प्रेमाने भजन करो. श्रीराम जय राम जय जय. आवाज मोकळा करा, असं ओढल्यासारखं होतोय.
जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम. तुम्ही सगळे म्हणा बरं,
ओ श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
म्हणा म्हणा म्हणा. श्रीराम जय राम.
जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम राम.
अरे म्हणा ना सगळे,
श्री राम जय जय राम,
आवाज येईना मला. श्रीराम जय राम,
जय जय राम.
श्रीराम जय राम जय श्रीराम,
जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय, श्रीराम जय राम जय जय राम. टाळी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय.
विठोबा रखुमाई.